Brought to you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है 3 लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
Bachchu Kadu यांना काल रक्ताच्या उलट्या झाल्या, त्यांची तब्येत एकदम सिरियस झालेली आहे.
आंदोलन हेच आहे की सन्माननीय बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसले आहेत आणि त्या ठिकाणी
सर्व आपापल्या बाईट देऊन राहिले, पण त्याच्यावर ऍक्शन कोणी घेत नाही. bacchu kadu यांना काल रक्ताच्या उलट्या झाल्या, त्यांची तब्येत एकदम सिरियस झालेली आहे. म्हणून आम्ही आज पवित्रा घेतला की या ठिकाणी आंदोलन करून फक्त भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटना पूर्ण महाराष्ट्रात आता आज आंदोलन चिघळवेल आणि करेल आणि फक्त शेतकऱ्यांच्या समानार्थ. जय भीम, जय शिवराय.
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच
शेतकऱ्यांना न्याय. एवढी ताकद नाही दाखवायची ना.